केळफुलाची भाजी म्हटली तर आमच्याकडे सगळ्यांच्याच आवडीची, पण आज म्हटलं नेहमी एकाच पद्धतीची भाजी बनवण्यापेक्षा त्यासोबतच वेगळं काहीतरी खमंग चहासोबत आणि कुरकुरीत बनवावं. तर त्यासाठी बघा इथे मी हे एक केळफूल घेतलं आणि सुरुवातीला हाताला असं तेल लावायचं म्हणजे काळे पडत केळफूल मी सोलून घेते.
नाहीत. आता हे.
तर केळफुलाचा हा जो वरचा गुलाबी भाग असतो ना तो असा एक एक करून काढायचा. यामध्ये अशी छोटी छोटी फुलं असतात. आतमध्ये ही जी छोटी छोटी फुलं असतात ना ती आपल्याला साफ करायची आहेत आणि हा जो वरचा गुलाबी पापुद्रा असतो तो बाजूला काढू. तर ही बघा ही फुलं आहेत त्याच्या आतमध्ये असा एक मोठा दांडा असतो तो काढून घ्यायचा आणि सोबतच एक असा पातळ पापुद्रा असतो तो सुद्धा बाजूला काढायचा. हे बघा अजून एक फूल मी निवडून दाखवते. तर हा लांब जो दांडा आहे आणि सोबतच हा छोटा पापुद्रा तो बाजूला करायचा. अगदी पटकन निवडून होतात. ही सर्व फुलं मी निवडून घेते आणि सोबतच हा आतला जो गर असतो तो पूर्ण सोलायची गरज नाही. असा बारीक गर निघाला की तो बाजूला ठेवू. संपूर्ण केळफूल सोलून त्यातील आतली छोटी छोटी जी फुलं आहेत ती पूर्णपणे निवडून झाली. आता ही बघा ही अशी एकत्र केली आणि बारीक अशी कापून घेतली. केळफूल कापण्यापूर्वीच एखाद्या मोठ्या परातीमध्ये असं पाणी घ्यायचं आणि हे असं थोडं थोडं कापून झालं की मग ते परातीतल्या पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे ते काळपट सुद्धा पडत नाही. केळफुलाला बऱ्याच प्रमाणात चीक असतो आणि सोबतच ते जर हवेवर ठेवलं तर लगेच काळं पडतं, त्यामुळे भरपूर पाण्यामध्ये असं भिजवून ठेवायचं. तर ही फुलं तर कापून होत आहेत तोपर्यंत मी हे जे बोंड आहे ते सुद्धा कापून घेते. तर त्याला बघा वरच्या बाजूने असं चोचवायचं आणि नंतर आपण नेहमीची भाजी चिरतो त्याच पद्धतीने चिरून घ्यायचं. केळफुलाची भाजी, वडे कोणतेही पदार्थ बनवायला तसा फार वेळ लागत नाही, पण सुरुवातीला केळफूल सोलायला, ते चिरायला आणि पाण्यात भिजवून ठेवायला मात्र थोडासा वेळ लागतो. तर हे बघा पाण्यात असं भिजवून ठेवलं आणि वरून थोडासा दाब दिला म्हणजे संपूर्ण केळफूल व्यवस्थित असं पाण्यामध्ये भिजतं. साधारण पाच ते सहा तास तरी व्यवस्थित असं भिजवून ठेवायचं, म्हणजे यातला कडवटपणा सुद्धा नाहीसा होतो आणि यातला बराचसा चीक सुद्धा पाण्यात उतरतो. सहा तास चांगले भिजवून झाल्यानंतर यातील काही केळफुलाची छानशी अशी भाजी बनवली. आता हे जे शिल्लक राहिलेलं केळफूल आहे ना ते पुन्हा व्यवस्थित असं पिळून घ्यायचं. यातील बघा बराचसा चीक आणि कडवटपणा हे सर्व या पाण्यामध्ये उतरलेलं असतं, त्यामुळे या पाण्याचा मात्र वापर करायचा नाही. दोन्ही हाताने चांगलं असं पिळून शिल्लक राहिलेलं हे केळफूल संपूर्ण मी या ताटामध्ये काढलं. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला, सोबतच यामध्ये अर्धी वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट आणि थोडीशी हळद घालायची. शक्यतो हे kelphulache vade बनवताना आलं लसूण वगैरे वापरत नाहीत, पण आपल्याला वापरायचं असेल तर यामध्ये आलं लसूण सुद्धा वापरू शकता.
हे सर्व घातल्यानंतर हाताने सुरुवातीला असं चुरून घ्यायचं, म्हणजे मसाला, मीठ सर्व या केळफुलाला अगदी आतपर्यंत मुरलं जातं. यामध्ये पीठ घालताना सुद्धा सगळ्यात जास्त प्रमाण हे तांदळाच्या पिठाचं असावं. तर सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलं, यातील थोडंसं घातलंय आणि गरजेप्रमाणे पुन्हा घालेन. सोबतच यामध्ये दोन चमचे भरून बेसन घातलंय. आपल्याला जर चण्याची डाळ वाटून घालायची असेल तर तसं सुद्धा घालू शकता. आता यामध्ये पाणी वगैरे न घालता सुरुवातीला हाताने असं मळून घ्यायचं आणि नंतर गरज लागेल तसं थोडं थोडं पाण्याचा हबका द्यायचा आणि याचं असं पीठ मळायचं. बरं, याचे वडे थापताना सुद्धा अगदी पटकन थापले जातात. तर त्यासाठी हाताला थोडंसं असं पाणी लावायचं आणि छोटे छोटे गोळे घेऊन हातावरच याचे वडे थापायचे. संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी अगदी खमंग असे हे वडे बनतात. केळफूल घातलंय, सोबतच यामध्ये सिमला मिरची, मक्याचे दाणे असं आपल्या आवडीचे कोणतेही पदार्थ वापरू शकता. तवा चांगला गरम झालाय, यावर एक चमचा भरून तेल घातलं आणि सोबतच हे असे हातावर थापलेले वडे घातलेत. सुरुवातीला यावर झाकण ठेवायचं आणि साधारण दोन मिनिटे तरी शेकू द्यायचं. या दोन मिनिटांमध्ये आतली पिठं, केळफूल अगदी व्यवस्थित वाफवून निघतं. वरचं झाकण काढलंय आणि अजून थोडा वेळ शेकून घेते आणि नंतर मात्र दुसरी बाजू पलटताना बघा अगदी पटकन अशी पलटली जाते. दुसऱ्या बाजूने देखील अजून एक ते दोन मिनिट अगदी व्यवस्थित खमंग आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यावं. गरज असेल तर कडेने थोडंसं तूप किंवा मग तेल सोडावं. आजचे हे केळफुलाचे वडे ना मी तव्यावर असे शॅलो फ्राय करते, पण आपल्याला जर डीप फ्राय करायचं असेल तर कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये डीप फ्राय सुद्धा करू शकता. पण असे हे शॅलो फ्राय केलेले वडे सुद्धा चवीला छान लागतात आणि सोबतच यांना रंग बघा अगदी सुरेख आलाय. मस्त असे कुरकुरीत असे वडे झालेत. संध्याकाळच्या चहासोबत काही स्नॅक्स हवा असेल आणि घरामध्ये केळफूल चिरून ठेवलं असेल तर हे वडे बघा अगदी पाच ते दहा मिनिटात पटकन बनवून होतात. चवीला तर छान आहेतच आणि सोबतच पौष्टिक सुद्धा आहेत. यावरून मी थोडंसं असं खोबरं घातलं आणि हे केळफुलाचे वडे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. सोबतच आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.